लोकसभा निवडणुकांनंतर महाराष्ट्रातलं राजकीय वारं फिरायला सुरुवात झाली आहे. पुण्यातल्या पिंपरी चिंचवड येथे अशीच एक मोठी राजकीय घडामोड घडत असून वीस जुलैला मोठं पक्षांतर होण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवडमध्ये नेमकं काय घडतंय, कोणता पक्ष फुटणार आहे आणि कोणता दिग्गज नेता याच्यामुळे अडचणीत येणार आहे, हे सगळं समजून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीनंतर पक्षाच्या बहुतांश पदाधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबत जाणं पसंत केलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकींच्या निकालानंतर वारं उलट्या दिशेने वाहण्यास सुरुवात झाली आहे. अजित पवारांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये मोठी पडझड होण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवडच्या पंधरा ते वीस नगरसेवकांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतल्यानंतर पिंपरी चिंचवडचे माजी महापौर आणि अजितदादा पवार यांच्या जवळचे मानले जाणारे आझम पानसरे यांनी आता sharad पवारांची भेट घेतली आहे. sharad pawar यांच्यासोबतच्या आजच्या भेटीत आझम पानसरे यांनी शहरातल्या राजकीय स्थितीबाबत चर्चा केली. तसंच वीस जुलैला पिंपरी चिंचवडमध्ये sharad pawar यांचा मेळावा होणार आहे. या मेळाव्याच्या नियोजनाबाबतही चर्चा झाली. या मेळाव्यातच कदाचित सोळा माजी नगरसेवकांसह आझम पानसरे हे sharad पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करू शकतात. त्यामुळे आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुकांपूर्वी अजित पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. दमदार विकास कामांच्या जोरावर ajit pawar यांनी जवळपास दीड दशक हा भाग आपल्या ताब्यात ठेवला होता. मात्र जुलै दोन हजार तेवीसमध्ये ajit pawar Shiv Sena आणि भाजप सरकारमध्ये सहभागी झाले आणि राष्ट्रवादीचे दोन गट पडले. पक्षातल्या फुटीनंतर शहरातल्या संघटना, आमदार, माजी नगरसेवक अजितदादा पवारांबरोबर कायम राहिले. केवळ दोन माजी नगरसेवक sharad pawar यांच्याबरोबर राहिले. मात्र लोकसभा निवडणुकांनंतर आता चित्र बदलले, इन्कमिंग सुरू झाली आहे. ajit pawar गटाचे युवकचे प्रदेश पदाधिकारी विशाल वाकडकर, पिंपरी विधानसभा अध्यक्ष विशाल काळभोर यांनी sharad pawar गटात प्रवेश केलाय. पक्षातल्या फुटीनंतर दोन्ही गटांनी हा बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केलाय. शहरात लक्ष घातलंय, परंतु लोकसभा निवडणुकीनंतर वारं बदललंय. मविआच्या बाजूने जनमत असल्याचे दिसल्याने अजितदादांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये चलबिचल सुरू झाली आहे. तेव्हा आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नवे राजकीय भूकंप होऊ शकतात, पक्षांतरे होऊ शकतात. या संदर्भातले सगळे अपडेट्स तुम्ही Lokmat डिजिटलवरती बघू शकता, पण त्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.